महापालिकेने घरपट्टीमध्ये कसलेही करमूल्य वाढवलेले नाही किंवा करांचे दर वाढवलेले नाहीत. मालमत्तेच्या वापरात बदल झाला आहे, तसेच बांधकामात वाढ किंवा घट झाली आहे अशाच मालमत्तांचे दर वाढवलेले आहेत. महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त निलेश देशमुख यांचा खुलासा. SANGLI मिरज कुपवाड महापालिकेने घरपट्टी करामध्ये कसलेही करमूल्य किंवा करांचे दर वाढवलेले नाहीत असा खुलासा महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त निलेश देशमुख यांनी पत्रकार परिषदेत केला. याबाबत देशमुख पुढे म्हणाले की ज्या मालमत्तेच्या वापरात बदल झाला आहे तसेच बांधकामात वाढ किंवा घट झाली आहे अशाच मालमत्तांचे दर वाढवले आहेत आणि त्याबरोबरच पार्किंगला खुल्या जागेप्रमाणे दर लावले असले तरी महापालिकेच्या अंदाजपत्रकावेळी सकारात्मक निर्णय घेऊन त्यासाठीची वेगळी आकारणी करण्याबाबत निर्णय घेतला जाईल. नागरिकांना दिलेल्या नोटिसीमध्ये मलनिस्सारण आणि पाणीपुरवठा लाभकर हा प्रत्येक मालमत्तांना लावण्यात आलेला आहे. महापालिकेच्या भांडवली कामासाठी हा लाभ कर महापालिका घेत आहे असंही देशमुख यांनी स्पष्ट केलं आहे. ज्यांनी घरपट्टी वाढीव कराबाबत आक्षेप नोंदवले आहेत त्यांच्या आक्षेपांची सुनावणी होऊनच त्यांच्या करनिश्चितीचे आदेश अंतिम होणार आहेत असंही देशमुख यांनी स्पष्ट केलं आहे.
आकारणी असणार आहे.
मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो की महापालिकेनं घरपट्टी जी मी सांगितल्याप्रमाणे करयोग्य मूल्य असो किंवा करांचे दर असो, हे दोन्ही आपण वाढवलेले नाहीत. त्याच्यामुळं या दोन्ही गोष्टी वाढलेल्या नाहीत. ज्या ठिकाणी वापरात बदल झालेला असेल, बांधकाम वर्ष किंवा बांधकामामध्ये वाढ किंवा घट असेल, अशा प्रकारच्या मालमत्तांमध्ये मालमत्ता कर आपण वाढवले.
पद्धतीनं ते आकारणी
पार्किंगचा जो दर आहे तो पार्किंगचा दर आपण खुल्या जागेप्रमाणे लावलेला आहे, परंतु पार्किंगच्या दराची वेगळी कर आकारणी करण्याच्या संदर्भामध्ये आपण महासभेचा ज्यावेळी अंदाजपत्रक होईल त्यावेळी आपण सकारात्मक निर्णय हा घेऊ. आणि जे दुसरी बाब मी सांगितली आपल्याला की मलनिस्सारण लाभकर आणि पाणीपुरवठा लाभकर हा शहरातल्या सर्व मालमत्तांना लागत असल्यामुळे त्याच्यामध्ये खुल्या जागा आहेत, इमारती आहेत किंवा तिथे अशा काही सुविधा नसतील अशा जागांना सुद्धा भांडवली कामासाठी जो महापालिकेला आवश्यक निधी लागतो त्यातली काही ना काही अंशतः भाग आपल्याला मिळावा म्हणून आपण तो पाणीपुरवठा लाभकर आणि मलनिस्सारण लाभकर हा घेत असतो.
ज्या जे लोक आक्षेप नोंदवतील त्या प्रत्येक लोकांचं इंडिव्हिज्युअल त्यांचं निराकरण होणार का किंवा पाहणी किंवा तपासणी केली जाणार?
ज्या व्यक्तींनी लेखी स्वरूपामध्ये आक्षेप नोंदवलेले आहेत त्यांना ज्या दिवशी त्यांच्या आक्षेपाची सुनावणी असेल ती सुनावणीचा दिनांक आपण कळवणार आहोत. त्यांचे संपूर्ण आक्षेप जे आहेत त्यातली त्यांनी सोबत जी काही आवश्यक कागदपत्रे आहेत ती आणल्यानंतर त्यांच्या आक्षेपाची सुनावणी होऊनच कर निश्चितीचे आदेश हे अंतिम होणार आहेत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.